अवैधरित्या गावटी पिस्तूल बाळगणाऱ्यास दोन जिवंत काडतुसासह मोठ्या शितापीनं अटक यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची उल्लेखनीय कामगिरी पुसाद तालुक्यातील खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खंडाळा फाटा इथं एका इस्माला अवैध गावठी बनावटीचे पिस्तूलसह दोन जिवंत काटतूस बाळगल्याप्रकरणी आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडून एकूण बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय ही कारवाई यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे अवैध शस्त्र अग्निशस्त्र बाळगणाऱ्या तसेच अवघड गुन्हे आरोपी शोध तसेच गोंगीकारक औषध द्रव्याची तस्करी समूळ उच्चाटन व्हावं याकरता पोलीस अधीक्षक कुमार चिंता भापोसे यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते त्याच अनुषंगानं पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्यानुसार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ केम्प पुसद यांना गुप्त बातमीदारामार्फे माहिती मिळाली की मौजे खंडाळा फाटा इथं एक इसम ज्याना अंगात राखाडी रंगाचं शर्ट व निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट परिधान केलेला आहे त्याच्याकडे एक गावटी बनावटीचा देशी पिस्टल असून तो खंडाळा फाटा इथं थांबलाय अशी गोपनीय माहिती मिळाल्यानं स्थानिक गुन्हे शाखा पथक तात्काळ पंचासा खंडाळा फाटा इथं रवाना होऊन संशयित इसम यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असतात त्यानं त्याचं नाव सय्यद समीर उर्फ बाबू सय्यद कलंदर वयवर्ष एकोणतीस राहणार काजीपुरा अनसिंग तालुका जिल्हा हा वाशिम असं असल्याचं सांगितल्यानं त्याची अंगजडती घेतली असता त्याच्याजवळ गावठी बनावटीचं देशी पिस्टल किंमत अंदाजे तीस हजार रुपये तसेच दोन राऊंड काढतूस किंमत दोन हजार असा एकूण बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्यानं तो जप्त करून ताब्यात घेऊन नमूद इसम विरुद्ध पोलीस स्टेशन खंडाळा इथं अप क्रमांक सतरा ओब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस अन्वये गुन्हा नोंदीसह कारवाई करण्यात आली सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप उपविभागीय पोलीस अधिकारी तथा पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बी पोलीस निरीक्षक सतीश चौरे स्थानिक गुणेशाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे पोलीस हवलदार संतोष बोरगे पोलीस हवलदार तेजा ब्रनखांब पोलीस हवलदार सुभाष जाधव पोलीस हवलदार कुणाल मुंडोकार पोलीस हवलदार रमेश राठोड पोलीस शिपाई सुनील पंडागळे ચાલક પોલીસ ઉપનિરીક્ષક રવિન્દ્ર શ્રીરામે સર્વ નેમણ સ્થાનિક ગુણે શાખા યવતમાળ યાશસ્વી રીત્યા પાર ન્યૂઝ આર સેવન સોહેલ